नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण भाजीपाल्याचे दररोज भाव देत असतो, पण आज असं इकडे धुळे जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. पिंपळनेर शेजारी एक शिरवाडे, देश शिरवाडे म्हणून कांदा मार्केट आहे आणि एक खेडेगावातला मार्केट आहे, पण आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या मोठ्या मार्केट एवढा माल इकडे येतो. आपण बघू शकता, जर समोर तुम्हाला दिसत असेल तर की खूप माल आलेला आहे. म्हणजे खेड्यातल्या एका छोट्याशा मार्केटच्या मालाने खूप माल आलेला आहे. आणि आता आपण जाणार आहोत, नेमकी जाणून घेऊ परिस्थिती नेमकी काय आहे, काय किती माल येतो, किती काय विक्री होते. एकतर सरकारने जो कांदा निर्यातीवर बंदी घातलेली आहे, त्यातूनही कांदा चांगल्यापैकी विकतोय. म्हणजे कांद्याची किती शॉर्टेज आहे आपल्या लक्षात येईल, कारण मागच्या वर्षी कुठलेही निर्बंध नसताना कांदा यावेळेस हजाराच्या आत विकत होता, 700-800 रुपये क्विंटल, 1000-1100पर्यंत. आणि ह्यावर्षी इतके पूर्ण निर्बंध असून कांदा कालपर्यंत 1500-1600 रुपये, 1700 रुपये मी आज ऐकलेलं आहे. तर आज नेमकं या मार्केटला काय भाव विकतोय कांदा? आणि खरंच शेतकरी बांधवांनी, ह्यावर्षी कांद्याचे चांगले दिवस येणार आहे. या निवडणुकांचा एकदा हे संपल्यानंतर कुठलंही सरकार कांद्याचे मार्केट थांबवू शकत नाही, कारण बाहेर खूप मागणी आहे आणि उत्पादन दरवर्षीपेक्षा नक्कीच कमी आहे. तर आता आपण जाऊया मार्केटमध्ये, माझ्यासमेत विनय भाऊ पण आहेत आणि घेऊया मार्केटचा एक आढावा. तर शेतकरी मित्रांनो, आज 27 एप्रिल 2024 दुपारचे 12 वाजलेत आणि तो संप चालू होता कामगार, मापारी आणि हमाल यांचा. तर बाजार समित्या बंद होत्या, तेव्हा पिंपळनेर येथील, धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर बाजार समिती बंद असल्यामुळे येथे एक यशवंतनगर म्हणून एक खाजगी बाजार समिती स्थापन झाली आणि येथे शेतकऱ्यांनी माल आणून विकायला सुरुवात केली आणि त्याला रिस्पॉन्सही चांगला मिळतो. आज बघू शकतो खूपच आवक आहे. आता इथं आपण खालून दिसत नाही, मग वरून बघितलं आपण की किती आवक होते. तर कांदा या धुळे पट्ट्यातला एक नंबर असतो, एक उच्च क्वालिटीचा कांदा असतो. आणि इकडे बघू शकतो, आता लिलावही सुरू आहेत, आपण लिलाव बघू काय भाव विकताय.
1500 पर्यंत.
1500, ओके.
जास्त माल 13 ते 15 विकले.
13 ते 15, ओके ओके. सो आता लिलाव बघूया, आता लाईव्ह लिलाव.
या मार्केटची निर्मिती आताच ही खाजगी मार्केट कमिटी ना? Okay okay. मागील वर्षीच्या तुलनेत एवढे सरकारचे जे कडक निर्बंध आहेत तरी भाव थोडे मला चांगले वाटत आहेत.
यावेळेस उत्पन्न कमी आहे शेतकऱ्याला, ॲव्हरेज तो बसलेला नाही. आवक म्हणजे ज्याला 8 ट्रॅक्टर माल नाही त्याला 5 ट्रॅक्टर माल निघतोय.
आवक फार कमी आहे.
मालची पूर्तता होणार नाही पूर्ण असं.
बरोबर आहे. तर मित्रांनो, माझंही हेच म्हणणं आहे की एवढे निर्बंध सरकारने आटोकाट प्रयत्न करूनही कांद्या तरी ज्यांना शक्य आहे त्यांनी साठवला पाहिजे, ज्यांना विक्रीची गरज आहे त्यांनी गरजेपुरता विकला पाहिजे आणि पावसापासून संरक्षण करून जेवढा दिवस तुम्ही जास्त दिवस कांदा टिकवण्याचा प्रयत्न कराल, थोडे ऑगस्ट नंतर बाजार उंच राहण्याची 100% शक्यता आहे, पण हा एक अंदाज आहे. धन्यवाद.
हा अंदाज आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या.
तर ना नेमकं काय आता या वहीमध्ये टिपण?
याच्यावर ना भाव
गाव, शेतकऱ्याचं नाव आणि कोणी किती घेतलेलं आहे त्याच्यावर कळून जातं.
रोज भरतो का इथला बाजार?
हा, रोज भरतो. फक्त शुक्रवार सुट्टी असते आणि रविवारी सुट्टी असते.
सुट्टी?
शुक्रवार आणि
तर बघितलं तर बुवा शेतकऱ्यापासूनच सगळी सुरुवात होते. त्याच्यानंतर बुवा मग सगळं भोजन निर्यात म्हणजे शेतकऱ्यापासूनच होते. अन्न धान्य पिकवणारा हा शेतकरीच राजा आहे. त्याला जर त्याचा मोबदला जर नाही मिळाला तर कोणालाच काही मिळणार नाही. फक्त एकच आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये. सरकार कोणाचं काय असं ना, आपल्याला काही घेणं देणं नाही.
ते जी वसुली केली जाते टक्केवारीमध्ये, ती या बल्लाने मार्केटमध्ये टक्केवारी कापत नाही आहे. आणि हेच प्रायव्हेट मार्केट आहे साक्रीला. काल माझे 2-3 ट्रॅक्टर गेलेले होते तिथं 9 टक्क्याप्रमाणे. दोघं दोघं प्रायव्हेटच आहेत, तरी त्यांनी 9 ते 10 टक्क्याप्रमाणे पैसे कापून घेतले.
बापरे.
या मार्केटमध्ये कापत नाही बुवा, हे मान्य आहे मला.
या मार्केट हे पण प्रायव्हेट मार्केट.
बघू शकतो आपण.
पुकारू का? चला, 600 रुपया, 700 रुपया, 700, 705 रुपया, 5 1 5 2, 700, 800 रुपया, 800, 800 रुपया 2, 800 रुपया साई कुबेर. चला, एक साडी बोला.
800 रुपये.
चला.
जसं शेतकऱ्या बांधवांनी प्रतिक्रिया केली, 1 किलो कांदा पिकवण्यासाठी साधारण लागतोय 12 ते 14 रुपये खर्च आणि भाव जातोय मिळतोय शेतकऱ्याला 700 आणि 800 रुपये.
चला, 200 रुपया. 205 रुपया, 210 रुपया, 10 एक 10 2, 210, 500. चला, एक साडी बोला.
टोटल 100% लॉस मध्ये शेतकरी आजच्या बाजार भावानुसार आपल्याला दिसतोय.
सुपर उलटा 500 रुपया, 550 रुपया.
अतिशय वाईट परिस्थिती आहे. सो आता आपण लिलाव कव्हर करणार आहोत काही.
रुपया, 1000 रुपया 2, 1000 रुपये 3, एक वेळा.
चांगला गेला.
11 25, 11 30, 11 40, 50 रुपया, 11 50 2, 11 50 रुपया तात्या. चला, एक साईड बोला. चला, सुपर माल.
400.
30, 40, 40, 45, 50 रुपया, 11 55 रुपया, 11 60 रुपया.
50 50.
तुम्हाला बोला, 11 60, 11 60, 1 60, 65 रुपया, 11 70 रुपया, 11 75, 11 80 रुपया, 11 80 2, 11 80 रुपया.
आयफोन लय धोका देतो राव.
दिलीप नाना.
नेमकी फुलून गेली.
चला, एक साईड बोला.
मला दिवसा डिलीट करावं.